मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आपण चाललो आहे उत्तनला. उत्तन म्हणजे भाईंदर येथील उत्तन आणि गोराई साईड आहे, त्या साईडला उत्तनला चाललो आपण. आणि जाण्याचं कारण हे आहे की ख्रिसमस आहे आणि ख्रिसमसला धारावीपासून उत्तन त्या साईडला छान छान लाईटिंग्स असतात, डेकोरेशन्स करतात लाईटिंगचे. तर आम्ही दरवर्षी बघायला जातो. तर यावर्षी चाललो आहे मी, श्वेता, जॉन, जॉन म्हणजे सचिन, सचिनची बायको स्नेहल आणि तिची मुलगी, आणि विश्वजीत, विश्वजीतची वाईफ गुंजा आणि त्याची दोन मुलं, आणि शिशिर येतो आहे, मे बी शिशिरची फॅमिली असेल. तर आम्ही चाललो आता सगळे लाईटिंग्स बघायला. तर तुम्ही पण चला आणि एन्जॉय करा आमच्याबरोबर.
इथे पण एक बनवलं. बिबट्या बघ, बिबट्या.
उई. हात वर करा.
हातवर गाडी सोडू. इकडे जायला देत नाही.
नाही.
उतर ना आगे.
गाड़ी वाले अंदर ही रहे.
अंदर से ही देखना पड़ेगा उन लोग को.
काच विंडो नीचे करने बोल ना.
उसको ग्लास नीचे करने बोलना. हाँ तो बहुत है, चल लेते चल.
याला जास्त केले नाही.
दरवर्षी असेल, आपल्याला येताना दिसत लेट होतं ना. हे बघ. क्या बोल रहा है?
बंद आहे काय?
बंद ही रहेगा ना रात को.
आता काय नाही ना?
आहे.
असं.
पादुका ठेवल्या काय? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. गाडी घेऊन.
अरे पण रस्ता माहित आहे ना.
बघ, इकडे बघ.
मला वाटलं रिपोर्टर आहे की काय, हातात असं पकडून बसले.
त्याच्यावरती पण पत्रकारच नाही गाडीवरती.
Left side. काय नाही, लोक शांत आहेत त्यांचं तरी है ना? चर्चमध्ये पण काय नाही. त्यांना बघायचं काय?
काय माहिती.
हे बघ.
पोरांना फोटो काढायचा असेल तर विचारा.
अरे, लायले कुठे? याचा काढ.
काढते काढते. चला.
कशावर?
बॅटरी नसेल दिसत ना त्याच्यात?
मला असं पण नाही.
मित्रांनो, मी आता दरवर्षी जसं आंटीच्या इथे येतो लाईट बघायला, तिथे आलो आहे. अंकल आंटी जे असतात त्यांच्या बंगल्यावरती लाईटिंग असते, तिकडे आलो आहे. आणि यावेळेला माझ्याबरोबर शिशिर आहे, जॉनची फॅमिली आहे, सचिनची आणि विश्वजीतची फॅमिली आहे. मित्रांनो, आम्ही अंकल आंटीला भेटलोय आणि आता आम्ही परत निघालोय. दिसेल आम्ही वेलंकणी रोडवरती आलो आणि इकडे दरवर्षीप्रमाणे लाईटिंग्स लावलेले आहेत, वरती पण दिसेल. आणि इथे मस्त सेटअप बनवला आहे, अवतार मूवीचा जो आहे त्याचा फील येतोय, त्याचा सेटअप बनवायचा प्रयत्न केला आहे. मस्त छान असं केलेलं आहे. आणि इथे ट्रॅफिक चालू आहे. आता आम्ही निघतोय वेलंकणीला, बीचजवळ, चर्चजवळ. घोडा गाडी देखा की नाही रस्ते? मध्ये पण.
यावर्षी तरी आहे लाईटिंग. आपण एक वर्ष आलेलो तेव्हा काय नव्हतं ना?
उशीर झाला.
हा.
उशीर झाला.
नाही नाही नाही, आपण ह्याला आलेलो.
ह्याला चालेल.
नाही नाही, आपण हे माउंट मेरीची जत्रा असते तेव्हा आलेलो.
तेव्हा जत्रा असते, मेरीची जत्रा असते ना, तेव्हा इकडे जत्रा असते.
नसते, त्यांनी नाही सांगितलं.
हे आता क्रिसमसला काय नसतं.
आपण आलो होतो.
तू, मी आणि विश्व हा तर आलेला, किरण आणि निमिषा. माउंट मेरीची जत्रा असते ना, तेव्हा इकडे जत्रा असते.
चला.
हे सगळे उभे आहेत. मित्रांनो, आता आम्ही दरवर्षी जे उत्तनला सुरू होते तिकडे आलो. दिसेल तुम्हाला, लाईटिंग मस्त केलेली आहे. आता चाललो आहे उत्तन चौकीच्या इकडे. तिकडे बघूया लाईटिंग कशी आहे यावर्षी. मित्रांनो, या वर्षी दिसेल तुम्हाला, खूप सॉलिड लाईटिंग केलेली आहे इकडे. यावर्षी खूप सॉलिड लाईटिंग केलं आहे मित्रांनो, दिसेल तुम्हाला इकडे. आणि गर्दी पण आहे खूप. खूप लोक आलेत, खूप मुलं आलेत फोटो वगैरे काढायला.
मित्रांनो, मागे दिसेल केवढी गर्दी आहे फोटो काढायला एक क्रिसमस लाईटिंगसाठी. मस्त छान अशी लाईटिंग केली आहे. आणि आत्ता आपण निघतोय परत घरी. आता सगळे आपण लाईटिंग बघितलेत ऑलमोस्ट. आता रस्त्याने परत जाताना थोडी लाईट बघू आणि मग घरी पोहोचू डायरेक्ट.
मित्रांनो, आता लाईटिंग वगैरे बघून घरी आलो आहे. आम्ही गेलो होतो धारावी देवी मंदिराच्या इथून जो रस्ता आहे तिथून गेलेलो पाली, पालीवरून गेलो आम्ही वेलंकनी, उत्तन वेलंकनी, आणि नंतर मग वेलंकनीवरून उत्तनवरून आम्ही सरळ आलो घरी. तर आता वाजलेत 12:30, सॉरी 12:45 झाले. तर खूप सुंदर लाईटिंग्स होत्या, छान असं केलं. यावर्षी खूप लाईट्स पाहायला मिळालं का आम्ही लवकर गेलो होतो आणि ख्रिसमसच्या दिवशीच गेलो होतो, त्यामुळे मे बी आम्ही दरवर्षी उशिरा जातो म्हणून काही लोक लाईटिंग्स नसतील करत, जास्त दिवस ठेवत नसतील, काढत असतील. तर यावर्षी लाईटिंग वगैरे खूप मजा आली. फोटो वगैरे आम्ही काढले आणि आता आलं घरी. आणि थंडी तर सॉलिड होती येताना, दिसत असेल तुम्हाला. येऊन आता लगेच स्वेटर घातलं आहे कारण गारटलं आहे पूर्ण, कारण जाताना काहीच घालून फक्त शर्ट घालून गेलो होतो, वरती स्वेटर नव्हतं. तर मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो आणि भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन विषय घेऊन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. Bye bye.